जयहिंद क्रीडा मंडळच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव निमित्त धुळ्यात भव्य राज्यस्तरीय आमंत्रित कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रारंभ. दिनांक एक व दोन फेब्रुवारी या दोन दिवसीय राज्यस्तरीय आमंत्रित कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस हे आयोजन करण्यात आले असून आज त्याचं उद्घाटन सायंकाळी सात वाजता करण्यात आले. सदर या स्पर्धेत खानदेशात प्रथमच ही स्पर्धा पार पडत असून एक लाख रुपये रोख रक्कम बक्षिसाची मॅटवरील कबड्डी स्पर्धा गरुड मैदानावर प्रारंभ झाला. सदर उद्घाटन प्रसंगी धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशन अध्यक्ष माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने जयहिंद क्रीडा मंडळाच्या वतीने विजेत्या संघास प्रथम पारितोषिक एक लाख रुपये, द्वितीय पारितोषिक पंच्याहत्तर हजार, तृतीय एकतीस हजार, चतुर्थ एकतीस हजार यासह अष्टपैलू खेळाडू, उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट खेळाडू अशा पद्धतीचे रोख स्वरूपाचे बक्षीस देखील दिले जाणार असून या स्पर्धेत सोळा संघांनी सहभाग नोंदविला असल्याचे समजते. तर या स्पर्धेत महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेशमधील संघ सहभागी झाले असून Mumbai police, S R P F range, Baramati sport club Pune, ordnance Varangaon factory, Azad क्रीडा मंडळ अहिल्यानगर, बऱ्हाणपूर N T P S Nashik, क्रीडा रसिक जळगाव, नेताजी क्रीडा मंडळ जळगाव, हिंद केसरी धुळे आदी संघाचा सहभाग असून सदर या आंतरराष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत विशेष म्हणजे जापान येथील इंटरनॅशनल कबड्डी खिलाडी सोया सुझुकी यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दिली. तर या प्रसंगी या ठिकाणी शल्यचिकित्सक दत्ता देगावकर, पोलीस बल गट क्रमांक सहाचे समादेशक प्रभाकर शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राहुल अग्रवाल, अनिल पाटील, माजी सभापती शीतल नवले, शिवसेनेचे सतीश तात्या महाले, उद्योजक राजेंद्र शिंदे, धुळे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सचिव मुजफ्फर अली सय्यद, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिडे, गुरुदत्त चव्हाण, प्राध्यापक नरेश बागल, बहिणाबाई चौधरी विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील, सोनाली शिंदे, सामाजिक कार्यकर्ते राकेश पाटील, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन सदस्य मनोहर चौधरी, सामाजिक कार्यकर्ते विक्की परदेशी आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य राज्यस्तरीय आमंत्रित कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला.
आजपर्यंत सगळ्यात अ, मोठी कबड्डी स्पर्धा म्हणजे सगळ्यात मोठी रकमेची स्पर्धा, मॅटवरील स्पर्धा जैन क्रीडा मंडळाने आयोजित केलेली आहे. अ, दोन दिवसीय ही कबड्डी स्पर्धा असून अ, हिचं पहिलं बक्षीस अ, एक लाख अ, एक हजार आहे, दुसरं बक्षीस एकाहत्तर हजार आहे, तिसरं आणि चौथं एकतीस एकतीस हजार आहे. आणि उत्कृष्ट चढाईपटू, उत्कृष्ट खेळाडू हे पण सगळे पुर वैयक्तिक पुरस्कार आहेत. सांगायला आनंद होतो की पहिल्यांदा धुळ्यात म्हणजे मॅटवर स्पर्धा होते.
अ, गरुड अ, क्रीडा संकुलामध्ये. आणि आज सात ते आठ प्रो कबड्डी खेळाडू या अ, आपल्या स्पर्धेत आलेले आहेत. आणि त्या अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे असं की आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रो कबड्डी खेळाडू की जो सध्या आपल्या कर्जतमध्ये प्रॅक्टिस करतोय, तो जपानचा खेळाडू याको सुझुकी म्हणून, तो पण स्पर्धेत अ, सहभागी झालेला आहे. आता पहिली मॅच झाली तर उत्कृष्ट त्यांनी खेळाचं प्रदर्शन दाखवलं. म्हणजे जपानमध्ये पण कबड्डी खेळ पोहोचलेला आहे, त्याने दाखवून दिलं बुवा. आणि दोन दिवस आहे. उद्या अ, रात्री बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होईल.
किती संघ यामध्ये एकूण?
आमंत्रित होती, म्हणजे आपण इन्व्हिटेशन दिलं होतं, सोळा, फक्त सोळा संघांना इन्व्हिटेशन दिलं होतं. त्यांचे राहण्याची अ, सगळे भोजन वगैरे व्यवस्था सगळी उत्तमरित्या केलेली आहे.
चल, Okay.
Thank you.